हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले नाश्त्याची तयारी आणि नाश्त्यासाठी बनवते मी खूप दिवसानंतर मेथीचे पराठे बनवते. अधूनमधून बनवत असते संचेसाठी पराठे, पण असं बऱ्याच दिवसांनी बनवते मी. आता रात्री आणलं होतं दूध, दूध काही गरम करून ठेवलं नव्हतं. आता चहा वगैरे करायचा आहे, त्यामुळं म्हणलं आता पहिलं दूध गरम करून घ्यावं आणि नंतर मग पराठ्याची तयारी करून ठेवायची. भाजी काही खूप जास्त शिजवायची नाही, फक्त थोडीशी एक 10-20% शिजवायची आणि गॅस बंद करायचा, जास्त भाजी शिजवायची नाही. आता दूध गरम करून घेऊया आणि नंतर मग पीठ चाळून घ्यायचं आहे. चाळून वगैरे पीठ घेते. लसूण सोलून घेतला, अद्रक आहे तर अद्रकची साल पण काढून ठेवली आणि भाजीला तोपर्यंत थोडीशी हलवून घ्यायची आणि थोडीशी असं काय म्हणतो आपण हलकीशी शिजली का मग गॅस पण बंद करायचा. आता भाजीला थोडी उकळी येते तोपर्यंत पीठ चाळून घेतलं, दुधाला पण छान उकळी आले. आणि अगदी सांगायचं झालं तर एक 5 मिनटंच मी भाजीचा गॅस चालू ठेवला होता आणि आता लगेचच भाजी बारीक करून घ्यायची. जास्त पण बारीक करायची नाही, जाडसर बारीक करायची. त्याच्यामध्ये थोडा ओवा, जिरे, अद्रक आणि लसूण टाकून थोडंसं जाडसरच असं वाटून घ्यायचं. गव्हाचं पीठ चाळून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं बेसन पीठ, 1-2 चमचा बेसन पीठ टाकायचं, नंतर मीठ टाकायचं आणि जे आपण आता बारीक करून घेतलेली मेथीची भाजी आहे ती टाकून एकदम छान व्यवस्थित पीठ आहे तर मळून घ्यायचं. पराठे करताना पीठ पातळ अजिबात मळायचं नाही, घट्टच मळायचं, म्हणजे कसं पराठे एकदम छान होतात. आणि पीठ सगळं मळून घेतलं, मी पाण्याचा कसलाच वापर केला नाही, एक्स्ट्रा पाणी कसलंच घेतलं नव्हतं. जे पालक बारीक, पालक नाही मेथी बारीक केलं होतं, त्याच्यात जे पाणी होतं त्याच्यामध्येच व्यवस्थित मळून घेतलं. तेल टाकायचं, तेल टाकले की पराठे कसे एकदम खुसखुशीत होतात. आणि आता लाटून घेऊया पराठे. तर पराठे लाटण्यासाठी डायरेक्ट पण लाटले तरी पण चालतात, पण मी चपातीला तेल कसं लावतो तशी घडी घालून मी पराठा लाटत असते. छान फुगतो पण आणि मऊ पण होतो, त्यामुळं तुम्ही पण डायरेक्ट लाटण्यापेक्षा असं घडी घालूनच लाटा, एकदम भारी पराठे होतात, हेल्दी, लहान मुलांसाठी पण एकदम छान, त्यामुळं बनवत असते मी. आता संचितचं कसं स्कूलमध्ये बोलवले डान्स वगैरे करण्यासाठी आणि मी पोहेच करणार होते, पण नंतर म्हणलं आता संचित कसा डान्स वगैरे करावा लागतोय, जरा थोडी पराठे वगैरे खाल्लं की कसं जरा जेवण पोट भरून खाल्ल्यासारखं होतं ना. तसं पोहे काय थोडं खात असतो, एवढं काही मन लावून खात नाही. आणि खूप दिवसांनी पराठे वगैरे केले की कसं आवडीनं खातो संचित, म्हणून म्हटलं चला आता मेथीचा पराठाच करावा आणि नंतर मग डान्स वगैरे करायला थोडी एनर्जी येईल, म्हणून आता मस्त असा पराठा लाटून घेतला, तेल लावून छान, तेल तूप काय पण लावून व्यवस्थित लालसर असा भाजून घ्यायचा. आता माझ्याजवळ तूप नाही, तूप संपलं, त्यामुळे मी तेल लावूनच भाजलं. आता ठेवला आहे चहा आणि इथं माझ्यासाठी केला आहे पराठा, तर 2 केलेत आणि मी जास्त तेलकट खात नाही, त्यामुळे मी कमीच तेल लावलं होतं. संचितला स्कूलसाठी तयार केलं, स्कूलमध्ये सोडून आले. आज थोडा लेटच झाला होता, कारण पराठ्यांना जरा वेळ लागतो सगळी प्रोसेस वगैरे करायला, पीठ शिजवून वगैरे हे ते करेपर्यंत वेळ गेला. त्यामुळं बाकीचं आता भांडी, गॅस, कट्टा जे काय आहे ते संचितला स्कूलला सोडून आल्यानंतर मग चालली आता माझी सगळी तयारी. तर आल्यानंतर पहिलं सगळं झाडून वगैरे घेतलं, बेडवरचं आवरून वगैरे सगळं घेतलं, योगा केला, परत आंघोळ केली आणि मग आता सगळी चालली किचन क्लिनिंगची तयारी. दूध सकाळी गरम केलं होतं, ते पातेलं थंड झालं की फ्रीजमध्ये ठेवलं. आणि आता कसं संचितला काय स्कूलमध्ये 2 तासच स्कूल होतं, त्यामुळं लगेचच आता स्वयंपाकाची पण तयारी करायला लागले, कारण टिफिन वगैरे काही घेऊन गेला नव्हता संचित. मग आता जे काल मी डब्बं घासून ठेवलं होतं बाहेर गॅलरीमध्येच ठेवलं होतं, मग छान असं वाळलेत वगैरे. मग जे पीठ आणलं होतं मी ते पीठ आता डब्यांमध्ये व्यवस्थित ठेवायला लागले. एकच डबा आहे त्याच्यामध्ये पीठ ठेवते आणि दुसरा डबा पण असाच रिकामा होता, त्याच्यामध्ये मकेचं पीठ होतं थोडं, तर त्या मकेच्या पिठाच्या भाकरी केल्या, ते पीठ संपवलं आणि तो पण पिठाचा डबा घासून ठेवला. आणि आता जे ऑरेंज कलरची पिशवी ठेवली त्याच्यामध्ये आहे ज्वारीचं पीठ. तर ह्यावेळेस बाजरी आणली मी, बाजरी आवडते खायला आणि त्यामुळं घेऊन आली बाजरी. डबे आहेत तर जिथल्या तिथं ठेवलं. आणि आता सगळ्यात अगोदर बेसन बनवून घेते मी आणि बेसन बनवून झाल्यानंतर मग संचितला स्कूलला घेऊन यायचं स्कूलमधून, आणि स्कूलमधून आल्यानंतर मग भाकरी बनवायच्या. तर आता एकदम सिंपल असं बेसन बनवते. आता बेसन मी कसं बनवते ते पण तुम्हाला सांगते. तर कांदा कट करायच्या अगोदरच कढई गरम करायला ठेवली, कांदा कट करून घेतला. लोखंडाच्या कढईमध्ये बनवते, जास्त करून बेसन आहे तर लोखंडाच्या तव्यामध्ये पण करतात आणि छान पण लागतं, पण आता मी कढईमध्ये करते, माझ्याजवळ कढई आहे त्यामुळं. आता तेल टाकलं, तेल टाकलं की मग थोडे जिरे वगैरे टाकायचे, कांदा छान लालसर भाजून घ्यायचा. कांदा छान लालसर भाजून घेतला की नंतर आता मी संचितसाठी मला मिठातलं पण काढायचं आहे, त्यामुळे मी काही लगेचच मिरचीचा ठेचा वगैरे टाकत नाही. तर आता लहान मुलांना वगैरे काढायचं असेल बेसन वगैरे तर काय करायचं, मिरची छान लालसर भाजून घ्यायची, त्याच्यामध्ये थोडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, मीठ टाकायचं आणि आपण जसा ठेचा बनवतो ना तसंच सेम मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आणि नंतर मग लहान मुलांना काढायचं साईडला आणि नंतर तो ठेचा आहे तर बेसनमध्ये मिक्स करायचा. मिरचट वगैरे पण लागत नाही आणि टेस्ट पण खूप छान लागते. कांदा भाजतोयच तोपर्यंत मी बेसन पण खलून घेतलं, पातेल्यामध्ये खल्लं आणि आता मस्त असं लगेच फोडणी द्यायची. फ्रीजमध्ये मी मसाला बारीक करून ठेवला होता, तर ह्या पेल्यामध्ये आहे खोबरं, लसूण आणि अद्रक याची पेस्ट आहे, कोथिंबीर नव्हती त्याच्यामध्ये. फक्त ती कशासाठी मी बारीक केली, ते बारीक करून ठेवलं होतं, आता कशासाठी केलं होतं ते काय आठवना मला, पण करून ठेवलं होतं. नंतर कांदा छान भाजला, पेस्ट पण छान भाजली का नंतर हळद वगैरे टाकायची, पाणी टाकायचं, उकळी काढायची आणि नंतर जे बेसन आहे तर खलून घेतलं होतं ते टाकून कमी गॅसवर शिजवायचं. खूप मस्त सिम्पलच आहे पण एकदम टेस्टी होतं. करत असते मी अधूनमधून भाकरीसोबत तर खरंच भारी लागतं. आणि आज आहे तर बाजरीच्या पिठाचं उद्घाटन पण आहे. खरं सांगायचं झालं तर ह्याला 15 तारखेला, 15 नाही 14 संक्रांतीला मला बाजरी आणायचंच लक्षात राहिलं नाही आणि त्यामुळे मी संक्रांतीला बाजरीच्या भाकरीच केल्या नव्हत्या.
आता सगळं मग बाजरी घेऊन पण आले. आता मस्त अशा बाजरीच्या भाकरी आणि बेसन किंवा पिठलं भाकरी आता संध्याकाळी, संध्याकाळी नाही दुपारच्या जेवणाचं प्लॅनिंग आहे. लवकरच स्वयंपाकाला लागले. संचित आला की स्कूलमधून नंतर त्याचं असतं, त्याच्याकडं बघ कर, त्यामुळं म्हटलं चला पटकन करून घेऊया. टिफिन पण नेला नाही, नंतर मग आला की भूक लागली का म्हणतो लगेच भूक लागले. त्यामुळं म्हणलं आता पहिलं बेसन करून घ्यायला पाहिजे आणि बेसन करून झालं की मग नंतर संचितला स्कूलला जायचं, त्याला घेऊन यायचं आणि नंतर मग भाकरी वगैरे बनवायच्या आणि मग जे काय बाकीचे काम राहिले ते पण थोडीफार करू शकतो आपण. पाण्याला उकळी आली का त्याच्यामध्ये जे खल्लेलं बेसन होतं ते बेसन टाकायचं, कमी गॅसवर शिजवून घेतलं. नंतर संचितला स्कूलमधून घेऊन आले आणि मग आता बनवते मी बाजरीच्या भाकरी. तर भाकरी झालेत बनवून, भाकरी काय करायला जास्त वेळ लागत नाही. पराठा पण होता सकाळचा थोडा. संचित काय नाश्त्याला दिलं की सगळाच खातो असं नाही, मी पण थोडाच खाल्ला होता आणि ते पराठा पण होता. पराठ्याच्या तुम्ही जसं मी आता मेथीचा पराठा बनवलं तसंच तुम्ही ते हे पण बनवू शकता, पुऱ्या पण बनवू शकता. मी काय करत असते, थोडं पीठ जास्तच मळून घेत असते आणि पराठा करत असते आणि जे काय राहिलेलं पीठ आहे त्याच्या पुऱ्या पण बनवते. तर बाजरीचे पीठ आहे तर छान असं दळून वगैरे दिले, बारीक जरा झाले दळून दिले, पण बारीक दिलं की मग भाकरी करपतात. आणि मी सांगितलं पण होतं त्यांना थोडंसं जाडसरच दळा म्हणून, पण ते काय इथं कसं बारीकच दळून देतात, किती पण जाडसर सांगितलं तरी पण. आणि एकदम बारीक असं दळून दिल्यामुळं मी त्याला चाळून पण घेतलं नाही, बिना चाळताच भाकरी वगैरे पण बनवते. आता जे काही भांडे वगैरे आहेत तर त्यांना तसंच ठेवते आता आणि पहिला कट्टा वगैरे पुसून घेते. आणि मग सगळं झालं की संचितला जेवण चारून घ्यायचं. संचितचं जेवण झाल्यानंतर मग आम्ही आता जेवण वगैरे करून घेणार आहे. कपड्याची मशीन लावायची आहे आणि मशीन लावून आता कपड्याची मशीन वगैरे लावून घ्यायची आणि नंतर जे काही बाकीची सगळी कामं आहेत तर ते कामं करून घ्यायची. संचितचं स्कूल असलं की दिवस कसा पटकन जातो ते समजतच नाही. एकदम पटकन आपलं कामं वगैरे करत संचितचा स्कूलला आणायचं, परत त्याला सोडायला जायचं, हे ते सगळं करेपर्यंत दिवस कसं टाईम पटकन जातं. आणि इथं बघू शकता बाजरीची भाकरी आणि पिठलं तयार झाले.
जेवण आहे तर झालं आमचं आणि जेवण झालं की मग थोडा आराम केला. आता फ्रेश झाले, मशीन लावायचे, आता कपड्याची मशीन वगैरे लावून घ्यायची आणि बाकीची थोडीफार काम आहेत ती कामं पण करून घ्यायची. अजून चहा घेतला नाही तर सगळ्यात पहिली मशीन लावून घेणार आहे. मशीनला कसं 1 तास सव्वा तास तर जातोयच, त्यामुळे पहिली मशीन लावायची आणि नंतर मग चहा वगैरे स्वयंपाकात संध्याकाळच्या आता काय बनवायचं आहे त्याचं प्लॅनिंग वगैरे आता करायचं. तर आज आहे तर संचितला गॅदरिंगचा कॉस्ट्यूम मिळाला आहे. तुम्हाला फोटो वगैरे मी दाखवेन, संचितचा फोटो काढला आहे तर तुम्ही बघू शकता, एकदम छान आहे. आता नवीनच घेतलेत खरं, मग ते रेंटने आणलेत का त्यांच्यासाठी स्वतःला म्हणजे दिलेत आता काय ते माहिती नाही. नाहीतर गेल्या वेळेस काय झालं होतं, म्हणजे असे पण काय काय असतात की फीज घेतली की ते म्हणजे जे काही कॉस्ट्यूम असतं ते स्वतःला देतात.
आणि कोण कोण रिटर्न पण घेतात. पण आता मला असं वाटतं की आता रिटर्न नसतील घेणार बहुतेक, कारण आता रेंट नाही घ्यायचं म्हटलं की एवढ्या दिवस अगोदर कोणच घेत नाही, कारण संचितचं गॅदरिंग 11 तारखेला आहे आणि आज आहे 3 तारीख, त्यामुळं रेंट एवढं फुकट कोण भरणार नाही. त्यामुळे आता मला काय माहिती नाही ना की आता रिटर्न करायचं आहे का आपल्यालाच ठेवायचं आहे. आता 1000 रुपये फी घेतली, त्या मानाने काय करतात काय माहिती नाही. पण ड्रेस खूप मस्त आहे, संचितला तर एकदम छान दिसतोय, रेड कलर आहे आणि मी तुम्हाला फोटो दाखवेनच, फोटोमध्ये तुम्हाला समजेलच. आणि चला तर आता पहिली मशीन लावून घेते मी.
आणि इथं बघू शकता मशीन लावले मी. तर आता संध्याकाळचे एक 5:30 5:45 होत आलेत, मशीन लावले. कपडे मी दुपारीच टाकले होते आणि मग आता पटकन मशीन लावून घेतली. आता जवळपास तास तर लागतोय. आणि इथं पपई आणले होते आणि मी तर ठेवल्या होत्या. आणि संचितचा पराक्रम बघू शकता, हे बघून अक्षरशः मी तर घाबरलेच होते, हे होल कसं पडलं आणि आतमध्ये काय नक्की गेले.
हॅलो, आता मी किचन मध्ये आहे.
हां,
हे बघा, इथं चहा ठेवलाय.
हां. आणि संचित काय खाणार आहे आता?
बिस्किट, चहा बिस्किट.
चहा बिस्किट खाणार आहे, है ना? तुम्ही पण या सगळेजण चहा बिस्किट खायला.
हा. हा.
हां, किती वाजलेत आता?
हे मोबाईल मध्ये पण.
हो हो, 6:15 वाजलेत मोबाईलमध्ये. आता ह्याला समजणार आहे मोबाईलमध्ये म्हणून. ओके, चला तर या तुम्ही सगळेजण चहा आणि बिस्किट खायला, है ना? चला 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 चला, बघ.
आता चाललोय आम्ही बाहेर, थोडं सामान घ्यायचं होतं, त्यामुळे आता चाललोय संचित आणि मी दोघं बाहेर चाललोय. संचितची चालले मस्ती. तर संध्याकाळचं बाहेर वगैरे फिरायला वगैरे येत असतो आणि काही सामान वगैरे घ्यायचं असेल तर सामान पण घेत असते मी. संचित बघू शकता माझ्या पुढं पुढं चाललाय. मशीन चालूच आहे अजून. मशीन म्हणलं होते तोपर्यंत पटकन जाऊन सामान घेऊन येऊया आणि सामान घेऊन आलो.
के जो खत तुझे हो तेरी याद में हजारों रंग के नजारे बन गए, सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए. टड़ंग टंग टंग हू हू हू, टड़ंग टड़ंग टंग हू हू हू, टड़ंग टड़ंग टंग हू हू हू.
दोरी तुटेल, राहू दे.
आंखों मुझसे प्यार है, जिया बेकरार, आजा मैं बुलबुल, तेरा इंतजार है.
झालं?
अब एक मिनट.
हां.
जाने जा ढूंढता फिरा तू में रात दिन, मैं यहाँ से जाने जा ढूंढता फिरा तू मैं रात दिन, मैं यहाँ से वहाँ, मुझको आवाज दो जो मैं हो गया, तुम कहाँ मैं यहाँ, तुम कहाँ मैं यहाँ. ठीक है.
ठीक आहे, झालं. खरं तर मी तुला कपडे दाखवते ते बघ, मी मशीन लावलेले सगळे कपडे असे वाळत घातले ते दाखवायला लागले. आणि संचितचं कसं येऊन जाऊन डान्सच डोक्यात आहे, त्याचं आलाय डान्स करत बसला आहे ना. तर हे बघा इथं असे सगळे मी कपडे वाळत टाकलेत.
पप्पाला मी होती का?
इथं सगळे संचितचे टी शर्ट आहेत आणि पॅन्ट्स आतल्या बेडरूममध्ये आता टाकलेत. आणि तसे सगळे आहेत कपडे टाकलेत. मस्त असं संध्याकाळचं वातावरण. तर आता 9:30 होत आले, 9:30 9:45 झालेत. येड लागलं संचितला बघा, काय खरं नाही. काय चल या. तर इथं आहे पपई.
मम्मा मला दे.
मी पहिले टेस्ट करून सांग. मी बोल बोल कसे आहे सांग, कसे आहे?
मम्मा मी.
छान. तर संचितनं पराक्रम केलेला, ती पपई आहे, शेवटी कट करावी लागली.
आई.
तशीच ठेवली असते तर ते खराब झाले असते, हो ना. चला तर मग बाय बाय करा, bye bye
Bye.
bye, good night, sweet dream, take care, है ना. संध्याकाळचं फ्रुट्स खायचं असतं का? <laughs> सगळं चालतं कधी पण खाल्लेलं आहे ना. <laughs> ओके ओके, चला तर बघ, बाय.